कोंबडा कोठे? इयत्ता पहिली, विषय गणित.
पहा मुलांनो, एक कोंबडा आहे आणि तो कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरतो. फिरून फिरून तो कोंबडा एका ठिकाणी उभा राहतोय. तर मुलांनो, सांगा बरं, तो कोंबडा कोठे उभा आहे? तर मुलांनो, तो कोंबडा एका खांबावर उभा आहे. आता हा जो कोंबडा उभा आहे तो जाड खांबावर उभा आहे की बारीक खांबावर उभा आहे? तर मुलांनो, हा जो कोंबडा आहे तो जाड खांबावर उभा आहे. पहा मुलांनो, आता कोंबडा फिरता फिरता तीन खांबे तिथं आलेला आहे. तर हा कोंबडा पहा, मधल्या खांबापेक्षा उंच खांबावर उभा आहे का ठेंगण्या खांबावर उभा आहे? पहा मुलांनो, निरीक्षण करून. तर कोंबडा मधल्या खांबापेक्षा ठेंगण्या खांबावर उभा आहे. मुलांनो, चित्रामध्ये तुम्हाला लाकडाचे तीन ओंडके दाखवलेले आहेत. तर कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा आखूड की लांब ओंडक्यामागे उभा आहे? पहा मुलांनो, निरीक्षण करून. तर पहा मुलांनो, मधल्या ओंडक्यापेक्षा कोंबडा लांब ओंडक्याच्या मागे उभा आहे.